नमस्कार. जिल्ह्यातील सर्व अंगणवाडी सेविका मदतनीसांना कळवण्यात येते की 6 महिन्याच्या आधी आपण 52 दिवसाचा संप केला. त्या संपामध्ये सरकारने फक्त आपल्याला आश्वासनाचा पाऊस पाडला, पण कुठल्याही निर्णयावर ते आलेले नाहीत अद्यापही. आपली मागणी अशी होती की मानधन वाढ भरपूर पाहिजे, ग्रॅज्युटी पेन्शन लवकर पाहिजे, ह्या आणि इतर मागण्यांसाठी आपण आंदोलन केलं होतं 52 दिवसाचं. त्या काळातलं मानधनही अद्याप शासनाने काढलेलं नाही आहे. त्याच्यामुळं कृती समितीच्या वतीने हे आंदोलन आज सुरू आहे आणि ठाणे येथे मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यासमोर आपल्या ठाणे जिल्ह्यातल्या आणि बदलापूर इकडच्या सगळ्या सेविका ठिय्या आंदोलन करण्यास बसलेल्या आहेत आणि काही जणी उपोषणाला बसलेले आहेत आणि हा निर्णय लागेचपर्यंत त्या तिथून उठणार नाहीत. त्याच्यामुळं पूर्ण कृती समितीच्या वतीनं महाराष्ट्रभर येत्या 5 तारखेला जेलभरो आंदोलन करायचं आहे. त्यासाठी सकाळची शाळा घेऊन अंगणवाडी सेविका मदतनीस या महावीर गार्डन येथे वेळेत हजर राहायचं आहे आणि जेलभरो करायचं आहे आणि सरकारला आपल्या सगळ्यांची ताकद दाखवायची आहे, जेणेकरून हे सरकार बाकीच्या 100 योजना राबवत येईल, बहीण लाडकी, लेक लाडकी आणि अंगणवाडी सेविकांच्याकडून भरमसाठ कामं करून घ्यायची आणि ह्या अंगणवाडी सेविकांच्याकडे जाणून बुजून सरकार दुर्लक्ष करत आहे. ह्याचा जाब विचारण्यासाठी तुम्ही सगळीजण वेळेत हजर राहायला पाहिजे आणि तुम्ही सगळीजण रस्त्यावर उतरायला पाहिजे, तर सरकारला हे कळणार आहे.